नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील ई पीक पाहणी सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांनी DCS mobile ॲपद्वारे स्वतः नोंदणी करावी असे आवाहन महसूल विभागाकडून करण्यात येत आहे. राज्य शासनाच्या महसूल विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या ई पीक पाहणी प्रकल्पाअंतर्गत खरीप हंगाम 2025साठी शेतकऱ्यांना स्वतःच्या मोबाईलवरून DCS mobile ॲपद्वारे पिकाची नोंदणी करण्यास सुरुवात झालेली आहे. 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2025 या कालावधीत शेतकरी स्तरावरील पीक पाहणीसाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. 2021पासून सुरू असलेल्या या प्रकल्पात केंद्र शासनाच्या निर्देशानुसार सुधारणा करण्यात आली असून रब्बी 2024पासून डिजिटल क्रॉप सर्वे प्रणाली संपूर्ण महाराष्ट्रात लागू करण्यात आली आहे. यंदाच्या खरीप हंगामासाठी DCS mobile app 4.0 अद्ययावत व्हर्जन गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध असून सर्व शेतकऱ्यांनी ते अपडेट करावे असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांनी सहाय्यकावर अवलंबून न राहता शक्य तितकी पीक पाहणी स्वतः करावी असे आवाहन शासनाने केले असून अडचणी आल्यास गावातील पीक पाहणी सहाय्यकाची मदत घेण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहे. सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी 15 सप्टेंबर ते 29 ऑक्टोबर 2025 दरम्यान होणार आहे. शासनाच्या उद्दिष्टानुसार शेती व्यवहारात पारदर्शकता व अचूकता निर्माण करण्यासाठी ई पीक पाहणी अत्यंत महत्त्वाची असून सर्व शेतकरी बांधवांनी शासनाच्या विहित मुदतीत खरीप हंगाम 2025साठी पीक पाहणी प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन महसूल विभागाच्या वतीने करण्यात येत आहे.